तुमच्याकडे जर चार चाकी वाहन असेल तर मग तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे आणि जी तुम्हाला माहिती असायला हवी. मित्रांनो, आता लवकरच राज्यातून टोल यंत्रणा हद्दपार होणार आहे, कारण की सरकार प्रवाशांचा वेळ वाचवण्यासाठी आणि त्याचप्रमाणे इंधनाची बचत करण्यासाठी टोल यंत्रणा रद्द करून त्या जागी नवीन प्रणाली आणण्याचा विचार करत आहे. मित्रांनो, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सध्या फास्टॅगचा वापर करून टोल दिला जात आहे, मात्र आता ही सिस्टम देखील लवकरच बंद केली जाणार आहे आणि नव्या प्रणालीच्या माध्यमातून चालकांकडून टोल वसुली केली जाणार आहे. यामध्ये चालक महामार्गावर जेवढे किलोमीटर अंतर पार कापतील तेवढाच टोल त्यांच्याकडून घेण्यात येईल. पुढील डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीपर्यंत या प्रणालीला सेवेत आणले जाऊ शकते. या नव्या प्रणालीमुळे टोल प्लाझावर लागणारा वेळही कमी होईल, तसेच प्रवासी महामार्गावर जितक्या किलोमीटर पर्यंत प्रवास करतील तितकाच टोल त्यांच्याकडून वसूल केला जाईल. हा टोल प्रवाशांच्या थेट बँक अकाउंटमधून कट करण्यात येईल. खास म्हणजे ही नवी प्रणाली सॅटेलाइटवर आधारित असणार आहे, जिच्यामुळे प्रवाशांकडून टोल वसुली करण्याचा वेळही वाचेल. त्याचप्रमाणे कोणत्याही टोल नाक्यावर एखाद्या प्रवाशांकडून अधिक पैसे वसूल करण्याचे प्रकार घडणार नाहीत. अद्याप नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने ही नवी प्रणाली नेमकी कधी सेवेत आणली जाईल याबाबतची कोणतीही ठोस माहिती ही दिलेली नाही, परंतु डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीपर्यंत टोल नाक्यांवर ही नवी प्रणाली उपलब्ध होऊ शकते अशा प्रकारच्या न्यूज ह्या आपल्या विविध मराठी लोकप्रिय न्यूज पेपरमध्ये देखील प्रकाशित झालेल्या आहे आणि त्या अनुषंगानेच ही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत आहे. तरी मित्रांनो, आता ही जी नवीन प्रणाली आहे त्यासाठी तयार राहा. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ही जी नवीन टोल प्रणाली जी आपल्या देशामध्ये लागू केली जाणार आहे याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. धन्यवाद मित्रांनो.